आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ही नोटीस काय सांगते, कोणाला फायदा होणार, अर्ज कधी आणि कसा पूर्ण करायचा, नवीन रजिस्ट्रेशन होणार का, शेवटची तारीख कोणती. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 21व्या CTET परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया 27 नोव्हेंबर 2025 पासून सुरू झाली आणि ऑनलाईन अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख 18 डिसेंबर 2025 रात्री 11 वाजून 59 मिनिट होती. अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या तारखेनंतर काही उमेदवार त्यांचे अर्ज सादर करू शकले नाहीत अशा तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. याचे कारण पोर्टलचा प्रतिसाद न देणे हे असल्याचे सांगण्यात आले आहे. या तक्रारींमध्ये अशी विनंती करण्यात आली आहे की अशा उमेदवारांना त्यांचे अर्ज पूर्ण करता यावेत आणि सादर करता यावेत यासाठी अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख वाढविण्यात यावी. या प्रकरणाची सविस्तर तपासणी करण्यात आली आहे. असे आढळून आले की यशस्वीरित्या अर्ज केलेल्या एकूण 25,30,581 उमेदवारांपैकी 3,53,218 आणि 4,14,981 उमेदवारांनी अर्ज करण्याच्या दुसऱ्या आणि शेवटच्या तारखेला अनुक्रमे यशस्वीरित्या अर्ज केले होते. शिवाय हेल्पलाईन देखील सर्व दिवशी सक्रिय होती आणि सर्व कॉलरना वेळेवर मदत पुरवण्यात आली. अशा प्रकारे असे दिसून येते की पोर्टल प्रतिसाद देत नसल्याचा दावा फारसा योग्य नाही. पुढील आढावा घेतल्यावर असे दिसून येते की 1,61,127 अपूर्ण नोंदणी होत्या, ज्या पूर्ण झालेल्या आणि सादर केलेल्या अंतिम अर्जांमध्ये रूपांतरित झाल्या नव्हत्या. बोर्डाने असेही नोंदवले आहे की CTETची सध्याची आवृत्ती सुमारे एक वर्षाच्या अंतरानंतर, म्हणून या प्रकरणाचा सहानुभूतीपूर्वक विचार करून बोर्डाने निर्णय घेतला आहे की CTETसाठी नोंदणी प्रक्रिया सुरू केलेल्या या उमेदवारांना पोर्टलवर त्यांचे अर्ज भरण्यासाठी एक वेळची सुविधा देण्यात येईल. ही सुविधा 27 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 11:00 ते 30 डिसेंबर 2025 रात्री 11:59 पर्यंत पोर्टलवर उपलब्ध करून दिली जाईल. या उमेदवारांना अर्ज अंतिम सादर करण्याच्या प्रक्रियेदरम्यान त्यांचे तपशील पडताळून पाहण्याचा आणि आवश्यक त्या दुरुस्त्या करण्याचा सल्ला देण्यात येत आहे, कारण त्यांना तपशील दुरुस्त करण्याची संधी दिली जाणार नाही. या प्रक्रियेदरम्यान नवीन नोंदणी करण्याची परवानगी दिली जाणार नाही हे देखील कळविण्यात येते.
Audio Jungle.